आज या ठिकाणी मी ते जाहीर करतोय, जरी भास्कररावांनी जाहीर केलं असलं तरी सुद्धा मागच्या लोकसभेला माझे प्रतिस्पर्धी सुनील तटकरे होते, पण माझी लढत गुहागरमध्ये तटकरेंबरोबर नव्हती. माझी लढत गुहागरमध्ये भास्करराव जाधवांच्या बरोबर होती. होती ना? ही लढत भास्करराव जाधव विरुद्ध anant gite अशी होती. आणि म्हणून मग ही दोन वाघांची टक्कर असल्यामुळे मी काटावर पुढे सरकलो. पण आता आम्ही दोघे एका व्यासपीठावर आहोत. तटकरे औषधालाही गुहागरमध्ये शिल्लक नाही आहेत का भास्करराव? आणि म्हणून आता इथं जाहीर करतोय त्यांच्या उपस्थितीत, उद्धव साहेबांना शब्द देतोय की या लोकसभेला, या रायगड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतं ही गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये मिळतील आणि गीते खासदार होतील आणि भास्करराव पुन्हा निश्चितपणानं आमदार होतील. आणि एक तिसरी घोषणा करणार आहे या ठिकाणी, जी तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे, जी तुमच्या सर्वांची इच्छा आहे, केवळ तुमचीच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. केव्हाही विधानसभेची निवडणूक घ्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच होतील. होतील की नाही? मग हात वर करून सांगा सगळ्यांनी, सगळ्यांनी जोरदार घोषणांच्या जोरात, जोरदार घोषणा, आवाज जोरदार. उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो.